श्री स्वामी समर्थ. पितृ पंधरवडा पितृपक्ष सुरू होत आहे. भाद्रपद वद्य पंधरवडा महालय दिनांक आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पितृपक्ष म्हणजे काय? या काळात आपल्या मृत पूर्वज म्हणजे पितर सूक्ष्म रूपाने आपल्या घरी उपस्थित असतात. त्यांना अन्नाच्या वासाची भूक असते. या काळात आपण तर्पण, हवन, नैवेद्य, श्राद्ध करून त्यांच्या आशीर्वादाची व क्षमेची प्रार्थना करतो. पितृपंधरवड्याच्या काळात खालील ग्रंथाचे पठण व वाचन करणे अतिशय पुण्यकारक मानले जाते. श्रीमद भागवत लहान किंवा मोठा ग्रंथ, श्री गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार नऊशे श्लोक किंवा मोठा ग्रंथ, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत, श्री स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण व सेवा घरीच करून उपस्थित पितरांचा आशीर्वाद मिळतो. सर्व मनोकामना पूर्ण होतात. शौर्य वाढते आणि विजय मिळतो. पितरांच्या सेवेने जीवनात यश, बल, तेज, धैर्य, स्वर्ग कीर्ती, शिक्षणातील प्रगती, संसार सुख, सन्मान, पुत्र, आरोग्य, लक्ष्मी, वाहन सौख्य, धनधान्य आणि इतर अनेक गोष्टी मिळतात. पितरांसाठी करावयाच्या सेवा. दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करण्यापूर्वी दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृसूक्त वाचन करावे. दोन. तर्पण सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत कधीही करता येते. तीन. तर्पण हे पूजन नाही, त्यामुळे नैवेद्य किंवा आरती आवश्यक नाही. चार. तर्पण केल्यानंतर ते पाणी झाडाच्या मुळाशी व्हावे, पायाखाली तुडवू नये. पाच. तर्पण शक्यतो पुरुषांनीच करावे. अपवादात्मक परिस्थितीत जसे की विधवा किंवा अपत्य नसलेल्या स्त्रिया करू शकतात.
सहा. महालय आणि श्राद्ध कालावधीत पंधरा दिवस पुरुष दररोज तर्पण करू शकतात. श्राद्ध कसे करावे? महालय कालावधीत मृत पूर्वजांच्या नावाने जव, तीळ, हवन, पिंडदान आणि हिरण्यदान करावे. सदुस्ता भोजन द्यावे. पितृस्तुती व बाह्यशांती सूक्त पठण करून हवन करावे. नित्यसेवा ग्रंथानुसार दररोज पितृसूक्ताचे हवन करणे योग्य. प्रत्येक अमावस्येला दुपारी बारा वाजता एक पोळीवर थोडा भात, तूप व काळे तीळ घेऊन मंत्र जप करावा. खालील दिलेला मंत्र. मध्व सोमाशाधीना मदाये प्रत्नो होता विवासते वाम बर्हिष्मती रतिरविश्रिता गिरीशा यांत नासत्योप वाज्ये. ज्या पितरांची तिथी माहीत नाही त्यांच्या नावाने अमावस्येला श्राद्ध करावे. ब्राह्मणास हिरण्यदान करावे व मागणाऱ्या स्त्रीला सीधा दान करावे. पितृपक्षात नारायण नागबली सारखे विधी करू नयेत. पितरांसाठी नैवेद्य कसा दाखवावा? पितरांसमोर पाण्याचा गोल मंडल करून त्यावर नैवेद्य ठेवावा. प्रत्येक अन्नावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ पितरांकडे असावे. तीन. प्रथम धूप आणि नंतर दीप तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. चार. पाणी हातात घेऊन अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने फिरवावे. पाच. नंतर एक तुळशीपत्र पाण्यात बुडवून खालील मंत्र म्हणत पितरांना नैवेद्य दाखवावा. मंत्र: ओम प्राणाय स्वधा, ओम अपनाय स्वधा, ओम व्यानाय स्वधा, ओम उदानाय स्वधा, ओम समानाय स्वधा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वधा. सहा नंबर. नंतर तुळशीपत्र पितरांसमोर ठेवावे आणि ही कृती पुन्हा करावी. सुलभ भागवत ग्रंथाचा उपयोग. पितरांना मुक्ती मिळावी यासाठी श्री सुलभ भागवत ग्रंथ पारायण करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राच्या जपाने जन्मां जन्मांतरीतील दोष नाहीसे होतात. दर महिन्याच्या प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचन केल्यास पितरांचे आशीर्वाद मिळून कार्यात यश प्राप्त होते. स्त्रियांचे सासर व माहेर या दोन्ही घरांचे पितृदोष नष्ट करण्याचे सामर्थ्य या ग्रंथात आहे. नित्यसेवा दररोज करायची. पितरांची सेवा देवपूजापूर्वी करावी. अकरा माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करावे. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे दररोज तीन अध्याय वाचावे. सातव्या दिवस सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतात. उदाहरणार्थ आज एक दोन तीन, उद्या चार पाच सहा, परवा सात आठ नऊ अशा पद्धतीने. एक माळ नवार्णव मंत्राची, एक माळ गायत्री मंत्राची. पंचमहायज्ञ करावेत. कालभैरव अष्टक एक वेळा पठण करावे. अखंड श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण चालू ठेवावे. करोडो लोकांना याचा अनुभव आला आहे.